नमस्कार, राम राम, शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो. आपण आलोय मोडनिंब गाय बाजारामध्ये. तर गाय बाजारातला लॉंग व्हिडिओ आपण प्रत्येक टाकत असतो, गुलाल पडल्यावर लाईव्ह पण येत असतो. तर आपण सध्या अण्णा ढाणे कुर्डुकर यांच्या दावणीला आहे. ज्या लोकांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट करत चला. व्हिडिओ खूप भारी होणार आहे. यामध्ये व्हिडिओ टॉपच्या गाई, टॉपचे व्यापारी, शेतकरी आणि कालवडी, पार्ट्या गाई या सगळ्यांचं माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मामा. बरं, आज किती गाय आणल्यात?
आज 11 गाय आणि एक म्हैस आहे 12.
11 गाय आणि 12वी म्हैस आहे. कशा कशा गाय दाताला आज?
दाताला 6 दात, 2 दात, 4 दात जुळलेल्या काय
4 दात जुळल्यापासून आहेत सगळ्या. गेला असा माल आहे.
गेला असा माल आहे बारका, एकदम बारक्यातली बारकी सुद्धा गाय आहे.
बर बर, कसा वाटतोय आज बाजार?
बाजार आज आता पावसामुळे थोडासा गार आहे आज.
पावसामुळं गार आहे, शेतकऱ्यांना यायला कायला जमत नाही,
सगळीकडे बारीक चिपचिप चालू आहे ना, त्यामुळे शेतकरी आज घरी आराम करायच्या नादात.
आराम करायच्या नादात आहे. आणि आपल्या तर आज भरपूर गाय आहेत त्या. काय सांगता या गाईचं?
ही 1,20,000 आहे, 6 दात वासरू आहे, दुसऱ्या हातात आहे.
दुसऱ्या येतात आहे. शास्त्राला एकदम
शास्त्र एक नंबर याचा पहिला रोड 10 लिटर
जोरात, कमी जास्त होईल बघा किंमत. कसं वाटतंय सांगा. ठेप्यालाही एक नंबर वासरू आहे. बारामतीकडल्या साईड सारखा आहे, आपल्या भागातला आहे.
नाही नाही, आपल्या भागात माल शेतकऱ्याचा गोळा केला.
शेतकऱ्याचा गोळा केलाय. त्याचं काय सांगता?
ते 2 दात वासरू आहे, याचा बी 1,20,000 रुपये सांगतो.
2 दात आहे बघा. कशी ऑर्डर केली आहे बघा, एकदम जोरात. कुठेही तुम्हाला इथं एक पण चूक सापडणार नाही किंवा बटा सापडणार नाही. 2 दात वासरू. आणि पलीकडलं
ही पण 2 दातच आहे. ही एकाच मालकाचा जोडा आहे, एका मालकाचा जोडा आहे.
एकाच मालकाचा जोडा. कसा सुटला?
ही सांगायला त्याचं पण 21च, लय सांगत बसायचं नाही शेतकऱ्यासाठी.
हां
घ्यायला शेतकऱ्यांना आता सध्याला चांगल्या आहे त्या.
हां,
ह्या पाड्या आपण 1.5 न 1.40 न पहिले विकलेल्या आहेत.
विकलेलं आहे ते.
आज आता परिस्थिती तशी राहिलेली नाही, कारण बाजारात आता रिवर्स जे आहे त्या रिवर्समध्ये जे काय पॉईंटला 30 पैसे 50 पैसे अशा पद्धतीनं ठेवलाय का, त्या 28 रुपयाच्या आसपास शेतकऱ्याला दर पडतोय.
हां, हम्म, हम्म, हां, बरोबर आहे. 30 पडत नाही.
आणि हा 30 रुपये काय पडत नाही. आणि शासनानं 5 रुपये जे जाहीर केलंय, हे 5 रुपये शासनानं जाहीर केलेलं अजून एकाही शेतकऱ्याच्या, म्हणजे ही नवीन केलेलं पहिल्यातलीच जवळपास 30% ते 40% लोक अजून राहिलेली आहेत ती.
हम्म, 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 हम्म. राहिलेत, बरोबर.
आणि आता नवीन जाहीर केलेल्याचं पुन्हा जे खात्यावरती 1 रुपया शासनानं अजून टाकलेलं नाही, कारण लाडकी बहीण योजना जी आहे का ती शेतकऱ्याच्या मुळावर उठली आता जरा.
हां हां.
शेतकऱ्याचं जे काय जाहीर केलं अनुदान, हा त्याचं कौतुक चालू आहे आणि त्याच्या अनुदानामुळं काय शेतकऱ्याच्या खात्यावरती दुधाचा अनुदानाचे पैसे अजून आलेले नाही, असा विषय आहे.
उठले, त्याचंच कौतुक चालू आहे सगळीकडे. हां. आलेला नाही तर बहिणीपेक्षा जर दाजी खुश ठेवला तर परिवार खुश राहील हे समजत नाही.
आणि आता बहीण त्यांनी खुश ठेवायची म्हणजे मताच्या स्वरूपातनं त्यांना वाटलं आता बहीण जर आपण जवळ केली तर बहीणच कुटुंब प्रमुख झाली ना आता घरी प्रत्येकाच्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ती दाजी असा जर आहे ना गावातनं दारू पित गावावर रस्त्याने पडेल, बहीण आपली खुश ठेवली की आपल्याला मत येतील, असं एक त्यांचा संभ्रम आहे.
<laughs> बरोबर आहे. बऱ्याच लोकांचं असं बी मत आहे की अशा योजना करण्यापेक्षा जर तुम्ही शेती भावाला माल दिला किंवा दुधाला जर दर दिला तर सगळे परिवार व्यवस्थित सुखी राहतील.
<clears throat> योजना देण्यापेक्षा योग्य दर जे हमी भाव आहे का नाही, बाबा 35 रुपये हमी भाव दुधाला दिला तर ही गाया सांभाळणारी त्यांची लाडकी बहीणच सांभाळते हो.
हम्म. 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 बरोबर आहे, बरोबर आहे. <chuckles>
गाया सांभाळायला दाजी सांभाळत नाही.
बहीण सांभाळ.
प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये ह्या सगळ्या गायाचं संगोपन करणाऱ्या प्रत्येक महिला भगिनीच आहेत.
हम्म.
त्यामुळं त्यांनी जर समजा बाबा ही अनुदान देण्यापेक्षा गॅसची सवलत दिली असते डायरेक्ट, की ह्या दुधाला दर हमी भाव दिला असता, शेतीमालाला हमी भाव दिला व्यवस्थित सरकारनं, तर सरकारला एवढ्या योजना राबवायची गरज पडत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
काय बी कशाला बी अनुदान देत बसायचे.
पडत नाही. बरोबर आहे.
म्हणजे ही सध्याला मतासाठी दिलेलं चॉकलेट आहे, पदरात पडेल मी 1-2 महिना पुन्हा सगळं वाऱ्यावर जाणार आहे.
वाऱ्यावर जाणार.
हाय असं जनजीवन लोकांना जगावं लागणार आहे रेग्युलर.
हम्म.
त्यामुळं सध्याची परिस्थिती अशी आहे की ही शासन फक्त सत्तेत येण्यासाठी काय पण अशा सध्याच्या परिस्थितीत आहे आता बघ.
हम्म. हम्म. आता ह्या गाईच्या कानामध्ये आणि ह्या गाईच्या कानामध्ये फरक आहे.
हा
मग ते कुठल्या कानावरनं गाय जास्त दूध दिला असं कशी ओळखायची जात टक्केवारीची?
आता ह्याचं जे जास्त गोल कान असतं ते का काय गायचं जे कान एकदम गोल असतं, एकदम तोंड छोटंसं लहान असतं या काय, म्हणजे त्याची जातीची क्वालिटी जातीला ती एक नंबरची गाय राहते या.
हम्म. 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 हां. बर.
आता हिचं जे आहे का नाही, हिच्या अंगावरती शिरा उमटलेल्या आहेत त्या, म्हणजे हिला एका चांगल्या सिमेनचा क्रॉस आहे, म्हणजे तिच्या कासावरती पण शिरा उमटणार, कास जास्त मोठी दिसणार नाही, पण मोठ्या गाईला जेवढं दूध निघत नाही तेवढ्या वासराला दूध निघणार.
हां. बर. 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 बरोबर, दूध देणार. बर. बर. बर.
हा ही म्हणजे ही ह्याच्यातली खासियत आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्याचं तोंड थोडं लांबकं आहे, ह्याचं तोंड एकदम छोटं आहे, ह्याला क्रॉस आलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी जे शेख सिमेनचा क्रॉस असतो का तो ह्या वासरात आलेला आहे, आणि ही HF मध्ये आलं, ही ह्याच्यातला फरक आहे.
हां. बर. हां हां. चांगल्या ब्रीडचं. हां हां. हम्म. HF मध्ये. हम्म.
आणि ह्याच्यात आणि ह्याच्यात ही वासरू डेन्मार्कचा आहे, ह्याच्यात फरक म्हणजे आणखीन वेगळ्याच पद्धतीने राहतो.
म्हणजे प्युअर ब्रीडच आलंय डेन्मार्क.
हा, ही ब्रीड आले, ह्या ब्रीडला काय दुधाचं टेन्शन घ्यायचं नाही, सांभाळणाऱ्या शेतकऱ्याला हे नंबर 1चं वासरू आहे. म्हणजे काय पाहिजे असतं शास्त्र, साडा पारंब, त्याच्यातलं अंतर, पुढं मागं त्याचा ठेपा कासाचा काय त्याचा चौक, जी काय बांधा म्हणजे त्याची जात, तोंड, कान, ज्या काय गोष्टी लागायच्या त्या त्याच्या पाठीचा कनाटापासून जे असेल ते पायाची सरळ रचना संपूर्ण असा असा वाकडा पाय नाही त्याचा, पूर्ण दोन्ही पाय सरळ आहेत.
हम्म. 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 रचना आणि अंतर किती अंतर. बरोबर आहे. हम्म.
ही जी काय रचना आहे का गायची ह्या रचनेनुसार ही वासरू म्हणजे कुठेही कशातही कमी पडत नाही.
डेन्मार्क ते डेन्मार्क.
डेन्मार्क ते डेन्मार्कच. त्याला कमीत कमी 30 लिटर पिळायचं आणि चांगल्या सांभाळणाऱ्यानं तिथनं पुढचंच पिळायचं.
बर. फिरायचं.
ही वस्तू 4 येतं 5 येतं कोणी बी पिळू द्या, त्या माणसासाठी ती एकदम शेतकऱ्यासाठी सुपिरियर वस्तू.
क्वचित ब्रीडच्या गाय येतात बघा, त्या डेन्मार्कचं वासर आहे, सापडते.
आणि हे काय 6 महिन्यात नाही एखादी वस्तू सापडते अशी.
आज काय सांगता तुम्ही याचं?
हे जे 1.60 सांगते या.
1.60 सांगायला बघा. दाताला दोन दादा बघा.
दाताला 2 दात
डेन्मार्कची जाती सगळ्यात हाईट घेते, लांबी रुंदीला जोरात.
हाईट घेते नाही ते म्हणजे चौक बांधा याचा कुठं बी काय पण बघा तुम्ही, संपूर्ण फिरून बघा त्याचा व्हिडिओ मध्ये कास
तशीच डेन्मार्क आणि HF दोन्हीतला फरक हे आपण मागच्या दोन बाजारी पण दाखवलेला होता, बघू शकता. एकदम पायामधलं स्ट्रेट अंतर, उभा राहण्याची पद्धत, पायामधलं अंतर 1 ते 1.5 फूट अंतर. आणि HF ची गाय साईडची HFचं पण बघा कसं आहे आणि हिचं पण बघा किती फरक आहे. सांगणार जे बघतायत त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगावा की HF आणि डेन्मार्कमध्ये किती फरक दाखवत आहे. पायामध्ये उभं राहण्याची स्टाईल, सडामधलं अंतर, पाक, पुढं अजून घेरा आहे बघा डेन्मार्कला, त्या घेऱ्यापर्यंत वासराची कास जाणार आहे. तर आरामशीर 30 लिटर पहिल्या व्याताला पिळायसारखं वासर आहे बघा. डेन्मार्क ते डेन्मार्क, HF ते HF, एक नंबर. आता बाकीच्या गाय बघू आपण, त्यांच्याच दावणीतल्या गाय आहेत. आणि ह्याचं काय सांगता?
ही तिसऱ्या हाताची गाय आहे, हिला 24 लिटर दूध पिळलेली आहे.
तिसऱ्या व्याताची गाय, 27 तारीख आहे.
27 तारीख आहे हिची. हो.
आणि ही पहिले
ही HFचं येलेलं आहे, 2 दात आहे.
दोन दात HF.
हा, परवा दिवशी येले.
बर
ती पण 2-4 दात आहे, ती पण येले परवा दिवशी. म्हणजे त्याला आज 5वा दिवस आहे.
बर बर. त्याचं सिस्टीम लय भारी दिसते हो. ते कातन पण मऊ आहे, लांबी जास्त आहे, सड कॉम्पॅक्ट आधार आहे, दूध देईल.
कमी टक्केवारीच्या गाईला एक चांगलं सिमेंट भरून तयार झालेली उत्पत्ती आहे ती.
उत्पत्ती आहे. बर बर.
ह्याच्या पुढचं ह्याला चांगलं ब्रीड भरल्यानंतर तिथनं पुढचं ब्रीड चांगलं होणार, पण आताचं ही ब्रीड एवढं म्हणजे क्रॉसमध्येच राहणार आहे.
क्रॉस आहे. काय सांगताय?
त्याचं होय 95,000.
95,000 फक्त. आणि ह्याच्यापासून चांगली होणार ब्रीड भरून, ते चांगलीच होणार तुमच्या दावणीला. तर सगळ्यात
ती एक येलेली आहे, त्या ती यायला झालेली आहे.
ती एक व्यायला झालेली आहे बघा, एक गेलेली आहे. एकदम मापात पाहिजे अशा ब्रीडच्या गायीपासून 2 दात, 4 दात, 6 दात गायीपर्यंत गाय आपल्याला मिळतील. मामा, बाजार कुठला कुठला करता आणि घरचा पत्ता सांगा.
ही म्हैस आहे. बाजार आता सध्याला तर दोनच करतोय, एक मोडनिंब आणि सांगोला, हे दोन बाजार फक्त आता करतोय.
हां.
पहिलं आपण बारामती बाजार एक करत होतो, पण आता सध्याला आपल्या भागात परिसरामध्ये चांगला माल शेतकऱ्याचाच मिळतोय आणि शेतकऱ्याचा माल घेऊन शेतकऱ्याला देणं योग्य आहे.
बर.
व्यापारावर व्यापार झाला तर त्याची दाटकी जाती, शेतकऱ्याला पण महाग घ्यावी लागती, आपल्याला पण विकायला जास्त.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं आता सगळा जे माल आहे ते आपला शेतकऱ्याकडनं आहे आणि शेतकऱ्याला देतो. म्हणजे फक्त वन ओनर म्हणतात का तसा.
हा.
नाहीतर टू ओनर झाला की मग प्रत्येकाला दादा वाढलं तर काही महाग होते.
महाग होते.
असा विषय.
आता हाही व्यवस्थित सुटतील तुमच्याकडून?
आता व्यवस्थित सुटते, काय होलसेलमधनं बरेच व्यापारी आपल्याकडनं माल घेऊन जाते ते सांगू माल.
बरोबर आहे. नंबर एक तुमचा सांगा की.
7776 012776.
7776012776. कुर्डूमध्ये जर तुम्ही आला कधी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, त्यांच्या गोट्यात आता सध्या गाई किती आहेत?
आता सगळी जनावरं 83 आहेत.
83 जनावर आहेत बघा.
म्हशी, गाई, वासरं.
तर तुम्ही कधीच नाराज होणार नाही. तुम्हाला पाहिजे अशी गाई तुम्हाला गोट्यातनं पण मिळेल, बाजारात आला तर बाजारातनं पण मिळेल आणि सगळा टॉपचा माल आहे बघा. आणि कसं वाटतंय डेन्मार्क ते पण कमेंटमध्ये सांगा आणि कशी वाटली दावण आणि त्यातली तुम्हाला कोणती गाई आवडली ते पण कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कृष्ण.